स्पेशल नवरात्रीत पंचपक्वानांपैकी एक कुंकुमार्जनसाठी बनवलेला गोडाचा पदार्थ म्हणजे मुगाचे दहीवडे. अर्धा किलो मुगाची डाळ, 2 इंच चांगलं आलं आणि एक 7-8 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या. ह्याला थोडी तिखट गोड आणि अशी दह्याची आंबट चव, आंबट गोड चव, आल्याची चव असेल ना तर ते चवीला छान लागतात, कारण नवरात्रात गोड खाऊन बऱ्याचदा कंटाळा येतो. आणि डाळ चांगली 2 ते 3 तास भिजवून, स्वच्छ भिजवून घ्यायचे, चाळणीने गाळून घ्यायचे, कारण त्याच्याचं पाणी ऑलरेडी मुगाच्या डाळीत पाण्याचं प्रमाण असतं भिजवल्यानंतर. तर नंतर मग पाण्याचं प्रमाण जरा जरी जास्त झालं ना तर ते गोळे प्रॉपर तळता येणार नाही. तर चाळणीने डाळ गाळून घ्या आणि कोरडं वाटायचं चमच्याने हलवून हलवून, पाणी अजिबात घालायचं नाही. तर आपण सगळी पहिली वाटून घेऊया. मिरच्या, आलं, त्याच्याबरोबर मी जिरं घातलं आहे चांगलं 1.5 चमचा. जिऱ्याने थंडावा येतो, उपवास असल्यामुळे पोटाला त्रास होत नाही आणि चवही अर्थात जिऱ्याची चांगली लागते. आता याच्यात तुम्हाला काय आवडतं, उपवासाला काय चालतं त्याप्रमाणे कोणी कोणी कोथिंबीरही घालतं, पण बरेच लोक उपवासाला कोथिंबीर खात नाहीत. कढीपत्ता घालतात, पण बरेच लोक उपवासाला कढीपत्ता खात नाही. वाटून झालंय तर सगळं वाटून झाल्यानंतर त्याला गरगरीत 10 मिनटं फेटायचं आहे, जोपर्यंत त्याचा रंग बदलत नाही. त्याला सफेद एक रंग येणार फेटल्यानंतर, आणि पाण्यावर टाकलं ना तर त्याचा गोळा तसाच्या तसा राहणार. मीठ चवीनुसार, त्याच्यात आहे ना अर्धा चमचा तेल घाला फेटताना. पाण्यात बघा गोळा सोडलाय, वरवर गोळा तो तर म्हणजे असा वर आलाय, म्हणजे ते चांगलं फेटलं गेलं, त्याच्यात हवा भरली गेली आहे. आता हे सोक करण्यासाठी आपण कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात मीठ घालायचं आहे थोडंसं, आणि पाण्याचा हात लावून बरोबर पहिलं चेक करूया तेल तापले का. मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि किती तुम्हाला आकाराचे हवे ते गोळे सोडून घ्यायचे. सोडल्या सोडल्या हलवायचे नाहीत, सोडून तसे सेट व्हायला द्यायचे. मुगाची डाळीमध्ये चिकटपणा असतो, हलवले की मग ते सगळे झारायला लागून विस्कळीत होऊ शकतात. तर जेवढे पाहिजे तेवढे सोडून घ्या. पटकन होतात ते, कारण एका कडेत बरेचसे राहतात, एकमेकांना तसे चिटकत नाहीत.
आणि खरपूस गुलाबी रंग, लाल नाही, तळून घ्यायचे. मीडियम टू हाय, एकदम मोठा गॅस नाही, आतपर्यंत ते तळले गेले पाहिजेत. मुगाच्या डाळीच्या वड्यांचं उडदाच्या डाळीसारखं नसतं. उडदाच्या डाळीला भरपूर वेळ तळायला लागतो, ती चिवट असल्यामुळे. मुगाची डाळ हलकी असल्यामुळे खूप वेळ तळायला लागत नाही, आतपर्यंत छान ते तळले जातात. आता ते छान असे हलवून हलवून गुलाबी रंग करून घ्यायचा आहे आणि मग त्याला आपण पाण्यामध्ये सोक करायला ठेवणार आहोत. एक 15 ते 20 मिनटं चांगले सोक झाले पाहिजे. कोमट पाण्यामध्ये गरम गरम वडे सोडायचे, म्हणजे ते लवकर सोक होतात. परफेक्ट सोक झाले. त्यांना उलटे पलटे करा जर वरच्या बाजूने कोरडे राहिले असतील तर, आणि हाताने छान असे दाबून घ्यायचे. दही रेडी करूया. 1 किलो दही घेतलं आहे. आता दही वड्याला जेव्हा कोणते पण असो, मग उडदाचे असो मुगाचे असो, दही खूप घट्ट नाही घ्यायचं, थोडंसं पातळ ठेवायचं, कारण ते वड्यामध्ये सोक झालं पाहिजे, तर ती वड्याला टेस्ट पण छान लागते. तर त्याच्यात थोडं मी पाणी घातलं आहे, 1 किलोला 1 लोटा पाणी घातलं आहे. तुम्हाला कसं आवडत असेल त्याप्रमाणे, पण शक्यतो दही पातळच ठेवा, खूप असं घट्ट लस्सीसारखं ठेवू नका. साखर आवडीनुसार, आम्हाला थोडंसं तिखट आवडतं त्यामुळे साखरेचं प्रमाण मी कमी ठेवलं आहे, कारण वड्यामध्ये मीठ, हिरव्या मिरच्या, जिरं, आलं एकदम मस्तपैकी घातलं आहे, म्हणजे ते भजीसारखेही खाता येतात. त्याच्यानंतर वेलची पावडर आवडीनुसार, केशर घातलं आहे, केशर ऑप्शनल आहे, केशर घातलं तर रंग पण छान येतो आणि चव पण चांगली लागते. ड्रायफ्रूट्स पण घालतात वरून, आपण डेकोरेट करणार आहोत ड्रायफ्रूट्सने, काही नाही, नुसते काजू आणि मनुका. आपलं दही रेडी आहे. आता सर्व करूया. 2 वडे मी आता दाखवते तुम्हाला. हे तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये बाऊल किंवा ते ग्लासमध्ये भरून ठेवू शकता, म्हणजे आयत्या वेळी तुम्हाला ते बनवा, सर्व करा, ते सगळं वेळ जात नाही. कार्यक्रम असेल घरात तर आले की पटापट, कारण हे थंड छान लागतात, एकदम चांगले चिल्ड असतील तर एकदम अप्रतिम. आणि तयार करून फ्रीजमध्ये ठेवले तर दही पण त्याच्यात सोक होतं आणि चव छान लागते. वरून मी जिरा पावडर, लाल तिखट, लाल तिखट उपवासाला चालतं नाही चालतं कोणाला काय त्याप्रमाणे, थोडंसं केशर आणि ड्रायफ्रूट्स, काजू आणि मनुके, आणि आपलं तयार आहे दहीवडा. परफेक्ट मॉइस्ट झालेला. आपण बघूया, पहिलं डेकोरेशन भरपूर ड्रायफ्रूट्स घालून घेऊया, कारण तो चवीला छान लागतो ड्रायफ्रूट्सवाला. ऑप्शनल आहे, नाहीतर सिम्पल बनवा.